महाराष्ट्रातील तमाम शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना आझाद मैदानावरून मी जाहीर आवाहन करतो. गेली सव्वीस तारखेपासून आपलं आंदोलन चालू आहे. शिक्षक संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून आझाद मैदानावर आपला हा लढा चालू आहे. मला वंचित असलेल्या सर्व शिक्षकांना या ठिकाणी सांगायचं आहे की शेवटच्या वर्गाची पटसंख्या हा विशेष मुळात जिवंत ठेवण्याचं काम माननीय आपले सर्वांचे लाडके माजी आमदार देशपांडे साहेब आणि आमचे ॲडव्होकेट तुकारामजी शिंदे साहेब यांनी हा लढा हातामध्ये घेतला आणि पूर्णपणे हा पाठपुरावा मंत्रालय स्तरावर त्यांनी चालू ठेवलेला आहे. संख्या जरी आपली कमी असली तरी आम्ही हार मानलेली नाही आणि जोपर्यंत आमचा निर्णय लागणार नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाही, अशी आमची मुळात भूमिका आहे. आणि परत एकदा मी आवाहन करतो घरी असलेल्या शिक्षकांना की जर तुम्ही इथं आलात तर खूप चांगलं होईल, कारण की हा चाललेला वीस ते पंधरा वर्षापासून चाललेला खेळ हा जर तुम्हाला संपवायचा असेल आणि तुम्हाला खरोखर तुमच्या मनातलं शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला आझाद मैदानावर यावं लागेल. अन्यथा घरी बसून व्हॉट्सअपवर गप्पा मारणे, बायकोच्या पदरावर लपणे आणि वेळोवेळी आपण लहान लेकरासारखी कारणं सांगणे, माझी बायको बिमार आहे, माझी आई बिमार आहे, माझा बाप बिमार आहे, माझं लेकरू बिमार आहे, हे कारणं आपण लहान असताना शाळेमध्ये आपण सांगितलेले आहे. आपण शिक्षक आहात, आपण सुज्ञ आहात, आपण काय बोलावं, कसं वागावं, कसं राहावं हे आपल्याला माहिती आहे. पण कारणं तुम्ही सांगू नका आणि लवकरातल्या लवकर आजच तातडीने मुंबईला आझाद मैदानावर निघा, नाहीतर जर उद्या बरं वाईट झाल्यास याला सर्वस्वी आपण स्वतः जबाबदार राहाल. आम्ही आमचं काम करतोय, तुम्ही तुमचं काम करा. एवढंच या ठिकाणी मी आज Gopal Chavan यांच्या यूट्यूबच्या माध्यमातून या ठिकाणी आझाद मैदानावर सांगत आहे.